नमस्कार, मी जाई तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते जाईज रेसिपीमध्ये. तर मागच्याच आठवड्यामध्ये आमच्या इथल्या एका काकूंना मी एक किलो गुळांबा बनवून दिला होता, कारण त्यांनी मला ऑर्डर दिली होती आणि मी बनवलेला गुळांबा त्यांना एवढा आवडला की त्यांनी त्यांच्या मुलीसाठी पुन्हा एकदा मला एक किलो गुळांबा बनवून दे अशी ऑर्डर दिली आहे. तर आज मी हा गुळांबा बनवणारच होते, तर म्हटलं माझी गुळांबा बनवण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर करावी म्हणून मी आज खास हा व्हिडिओ काढला आणि मी तुमच्या सगळ्यांसोबत शेअर करतेय. चला तर मग वेळ वाया न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करू. तर गुळांबा बनवण्यासाठी इथे मी बरोबर सव्वा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता या कैऱ्यांना मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि याला आता आपण कोरड्या कापडाने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. तर इथे मी या कैऱ्या एक किलो घ्यायच्या ऐवजी बरोबर सव्वा किलो कैऱ्या घेतलेल्या आहेत. त्यामागे काहीतरी कारण आहे, कारण या कैरीची आपण सालं काढून किंवा त्याच्या फोडी करून किंवा ही कैरी खिसून घेऊ तेव्हा काय होतं, त्या कैरीमधील आतील जी कोय असते ती आपण काढून टाकतो, त्यामुळे या कैऱ्यांचं वजन बरोबर एक किलो भरतं. त्यामुळे कैऱ्या घेत असताना त्या सव्वा किलो घ्या, एक किलो घेऊ नका. सव्वा किलो कैऱ्या घेतल्यामुळे त्याच्या फोडी केल्यानंतर त्या फोडी बरोबर एक किलो भरल्या जातात आणि या कैऱ्या वजनाने बरोबर एक किलो भरल्याने यामध्ये गूळ किती घालायचा याचा परफेक्ट अंदाज आपल्याला येतो. तर तुमच्याशी बोलत बोलत इथे माझे सगळे आंबे पुसून झालेले आहेत. आता या आंब्याच्या आपण साली काढून घेऊयात. तर सुरुवातीला या कैऱ्यांचा वरचा भाग आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि मग याच्या साली काढून घ्यायच्या आहेत, जसं मी व्हिडिओत दाखवत आहे त्याप्रमाणे. तर हे बघा, इथे मी एका कटरच्या साहाय्याने या कैऱ्यांच्या साली काढून घेत आहे. आणि कैऱ्यांची साल काढत असताना थोडं काळजीपूर्वक काम करा, कारण कैऱ्यांची साल थोडी कडक असते आणि हे कटर हाताला वगैरे लागू शकतं. आणि एखाद्या भांड्यामध्ये किंवा जसं मी आता इथे एक चाळणी घेतली आहे त्यामध्ये या साली काढून घेतेय, म्हणजे काय होतं खूप सारा पसारा होत नाही आणि आपल्याला पटकन आवरता येतं. तर हे बघा, इथे माझ्या या कैऱ्यांच्या सगळ्या साली काढून झालेल्या आहेत. आता या कैऱ्यांना आपण चिरून घेऊ. तर आता आपल्याला या कैऱ्यांच्या एकदम बारीक बारीक अशा फोडी करून घ्यायच्या आहेत आणि यातील ही जी कोय आहे तिला देखील जमेल तितकं त्याचा गर काढून घ्यायचा आहे आणि त्याला देखील असं बारीक चिरून घ्यायचं आहे. तर ह्या ज्या कैऱ्यांच्या फोडी आहेत त्या आपल्याला खूप पण मोठ्या करायच्या नाहीयेत, मध्यम आकाराच्या म्हणजे एकदम छोट्या छोट्या अशा करून घ्यायच्या आहेत. तर आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडला असेल की मी या कैऱ्या बारीक चिरून का घेतेय, खिसून का घेत नाहीये. जर कैरी खूप आंबट नसेल तर तुम्ही ही कैरी खिसून डायरेक्ट गुळामध्ये शिजवून घेऊ शकता, त्याने गुळांबा खूप जास्त आंबट होत नाही. पण ही जी मी कैरी आणलेली आहे ती थोडीशी आंबट आहे, त्यामुळे ही कैरी मी अशी बारीक चिरून घेतेय आणि या कैरीचा आता आंबटपणा कसा घालवायचा हे मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि त्यामुळे ही कैरी मी डायरेक्ट गुळामध्ये शिजवू शकत नाही, कारण त्यामुळे गुळांबा आंबट होऊ शकतो. आणि पुन्हा एकदा मी तुमच्याशी गप्पा मारत या सगळ्या कैऱ्या अशा एकदम बारीक अशा चिरून घेतलेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता मी या कैऱ्यांच्या फोडी खूप पण मोठ्या केलेल्या नाहीयेत, अशा छोट्या छोट्या ठेवलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, आता या कैऱ्यांना आपल्याला गरम पाण्यामधून एक सत्तर ते ऐंशी टक्के या कैऱ्यांना आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं, या कैऱ्यांमधील आंबटपणा निघून जातो आणि आपला गुळांबा अजिबात आंबट होत नाही. तर हे बघा, इथे मी एका गॅसवरती एक मोठं पातेलं ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये जवळपास अर्ध पातेलं भरून मी इथे पाणी घातलेलं आहे. आता या पाण्याला एकदम कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे पाणी गरम होतंय तोवर आपण गुळांब्यासाठी लागणारा गूळ चिरून घेऊयात. तर हे बघा, इथे मी हा बरोबर एक किलो गूळ घेतलेला आहे. आता या गुळाला आपण एकदम बारीक असं चिरून घेऊयात. तर लक्षात घ्या की इथे आपण बरोबर एक किलो बारीक चिरून घेतलेल्या कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी आपल्याला इथे बरोबर पाऊण किलो गूळ लागणार आहे. तर इथे मी हा बरोबर एक किलो गूळ घेतलेला आहे. तर यातील आपल्याला बरोबर पाऊण किलो गूळ चिरून घ्यायचा आहे. तर एक किलो कैऱ्यांसाठी पाऊण किलो गूळ हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आणि हो, इथे मी साधा गूळ घेतलेला आहे, चिक्कीचा गूळ गुळांब्यासाठी वापरायचा नाही. जर तुम्ही दोन किलो कैऱ्यांचा गुळांबा बनवत असाल तर इथे तुम्ही बरोबर दीड किलो गुळाचा वापर करा. हा देखील अंदाज अगदी परफेक्ट आहे. तर आता अशाच पद्धतीने मी आता हा बाकीचा सगळा गूळ चिरून घेते. आणि इथे बघा, माझी मुलगी आणि माझा नवरा कॅमेऱ्याच्या मागे ते हसत होते की हिला गूळ चिरायला देखील किती जड जातंय, कारण गूळ थोडासा कडक होता त्यामुळे मला चिरायला थोडंसं जड जात होतं. तर हे बघा, इथे माझा हा बरोबर पाऊण किलो एकदम बारीक असा गूळ चिरून झालेला आहे. आणि इथे बघा, हा थोडासा गुळाचा खडा मी इथे ठेवलेला आहे. मी एक किलो पूर्ण गूळ घेतलेला नाहीये. तर हे बघा, इथे आपल्या कैऱ्या देखील बारीक चिरून झालेल्या आहेत आणि गूळ देखील बारीक चिरून झालेला आहे. आता आपण गुळंबा बनवायला सुरुवात करूयात. आणि इकडे बघा, मघाशी आपण जे पाणी गरम करायला ठेवलं होतं ते पाणी देखील अगदी छान खळखळून असं गरम झालेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण ज्या मघाशी कैऱ्यांच्या बारीक फोडी करून घेतलेल्या होत्या त्या आपण घालून घेऊयात. आता या संपूर्ण कैरींच्या फोडी आपण या पाण्यामध्ये घालून घ्यायच्यात. गॅस मोठाच ठेवायचा आणि या कैऱ्यांना थोडंसं हलवून घ्यायचं. आता काय करायचं, या पाण्याला परत एकदा एक उकळी यायची वाट बघायची आहे. तर हे बघा, या पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. आता गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे आणि या कैऱ्यांना आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे. आता या कैऱ्यांना शिजायला फार वेळ लागत नाही, साधारण तीन ते चार मिनिटात या पटकन शिजल्या जातात. तर या कैऱ्यांना असं पाण्यामध्ये थोडंसं शिजवून घेतल्याने काय होतं, या कैऱ्यांमधील आंबटपणा असतो तो पूर्ण निघून जातो आणि आपला गुळंबा अजिबात आंबट होत नाही. तर एक दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. मी एकदा फक्त चेक करते की आपल्या कैऱ्या शिजल्या आहेत की नाही. तर हे बघा, अजून या कैऱ्या मला थोड्याशा कच्च्याच वाटतायत, त्यामुळे अजून एक दोन मिनिट आपण याला असंच ठेवून देऊयात. तर हे बघा, अजून एक दोन मिनिट झालेले आहेत, आपण परत एकदा चेक करूयात. तर हे बघा, आपल्या या कैऱ्यांच्या फोडी सत्तर ते ऐंशी टक्के चांगल्या शिजल्या गेलेल्या आहेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे या कैऱ्यांना या पाण्यामध्ये खूप जास्त शिजवायचं नाही. अगदी जसं मी सांगितलेलं आहे सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं आहे, कारण या कैऱ्या आपण गुळामध्ये परत शिजवणार आहोत.
त्यामुळे तुम्ही जर आत्ताच या कैऱ्या जास्त शिजवून घेतल्यात तर गुळामध्ये त्या पूर्णपणे विरघळल्या जातील आणि आपला गुळांबा पूर्णपणे बिघडला जाईल. आता या आपल्या कैऱ्यांच्या फोडी छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता या कैऱ्यांच्या फोडींमधील आपण पाणी काढून टाकूयात. तर हे बघा, इथे मी एक पातेलं आणि त्यावरती चाळणी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपण शिजवलेल्या कैऱ्यांच्या फोडी संपूर्णपणे ओतून घेऊयात आणि या कैऱ्यांच्या फोडींमधील पाणी गाळून घेत असताना थोडं काळजीपूर्वक करा, कारण हे पाणी खूप गरम असतं. आता ही चाळणी थोडीशी वर करून या कैऱ्यांमधील पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि हे जे कैऱ्यांच्या फोडी शिजवलेलं पाणी आहे ते तुम्ही ओतून देऊ नका, तुम्ही ते पाणी झाडाला घातलं तरी देखील चालेल. तर इथे आपल्या कैऱ्यांच्या फोडी छान शिजल्या गेलेल्या आहेत. आता यांना आपण गुळामध्ये शिजवून घेऊ. तर गुळांबा करण्यासाठी इथे मी एक जाड बुडाची मोठी कढई गरम करायला ठेवतीये. तर लक्षात घ्या की गुळांबा बनवत असताना तुम्ही जी कढई घेणार असाल ती थोडीशी उथळ आणि जाड बुडाची असावी, कारण उथळ कढई घेतल्यामुळे आपल्याला गुळांबा हलवायला सोपा जातो आणि जाड बुडाची कढई घेतल्यामुळे गुळाचा पाक खूप पुढे जात नाही आणि त्यामुळे गुळांबा चिवट किंवा खूप घट्ट होत नाही. तर हे बघा, इथे आपली कढई गरम झालेली आहे. आता यामध्ये आपण शिजवून घेतलेल्या कैऱ्या घालूयात आणि याच सोबत आपण बारीक चिरून घेतलेला गूळ देखील घालायचा आहे. आता गॅस मोठा करायचा आणि या गुळाला या कैऱ्यांच्या फोडींमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि आता गॅस मोठाच ठेवून हा गूळ आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आता या कढईमधील गूळ थोडा विरघळल्यानंतर यामध्ये आपण थोडेसे खडे मसाले घालणार आहोत. तर इथे मी अगदी छोटे छोटे दोन ते तीन दालचिनीचे तुकडे आणि चार ते पाच लवंगा घेतल्यात. आता हे खडे मसाले आपण यामध्ये घालून घ्यायचे आहेत. तर खडे मसाले घातल्यामुळे गुळांब्याला चव अजून छान येते. जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नाही घातले तरी देखील चालेल. तर हे बघा, एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि हा गूळ आता पूर्णपणे विरघळलेला आहे. आता याला परत एकदा हलवून घेऊ. आता काय करायचं, गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि या गुळाला या कैऱ्यांमध्ये चांगलं शिजवून घ्यायचं. आणि लक्षात घ्या की दर दोन तीन मिनिटांनी या गुळांब्याला सतत हलवत राहायचं, नाहीतर हा गुळांबा कढईमध्ये खाली लागू शकतो आणि गुळांब्याला करपट असा वास येऊ शकतो. तर हे बघा, एक सात ते आठ मिनिट झालेले आहेत. मी याला परत एकदा हलवून घेते आणि गॅसची फ्लेम मी मध्यमच ठेवली होती, वाढवली नव्हती अजिबात. तर अजून तरी मला वाटत नाहीये की हा गुळांबा तयार झालेला आहे. तर याला अजून एक आपण पाच ते सात मिनिट असंच ठेवून देऊयात आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, अजिबात वाढवायचा नाहीये. आणि गुळांबा तयार झालाय की नाही हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. तर अजून एक पाच ते सात मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपला हा गुळांबा आता तयार होत आलेला आहे. कारण हा गुळांबा आहे तो मघासपेक्षा आता थोडासा असा घट्ट वाटू लागलेला आहे. तर आता गुळांबा तयार झालाय की नाही हे कसं ओळखायचं, तर जेव्हा गूळ पूर्णपणे विरघळला जातो तेव्हा हे मिश्रण खूप पातळ असतं आणि तुम्ही बघू शकता हे मिश्रण आधीपेक्षा थोडंसं घट्ट झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या गुळंब्यावरती असे छोटे छोटे बबल्स येतात, जसं व्हिडिओत आत्ता तुम्हाला मी दाखवत आहे त्याप्रमाणे. आणि या गोष्टी जरी तुम्हाला नाही समजल्या तरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या गुळाचा जेव्हा एक तारी पाक तयार होतो तेव्हा आपला गुळांबा अगदी परफेक्ट असा तयार झालेला असतो. तर या गुळाच्या पाकामधील थोडासा पाक या प्लेटवरती घेऊन बघायचा आणि तो पूर्णपणे थंड करायचा आणि थंड झाल्यावरती हा पाक थोडासा बोटावरती घ्यायचा आणि अंगठ्याच्या साहाय्याने याची अशी एक तार होतीये का बघायचं, जसं मी व्हिडिओत दाखवतेय त्याप्रमाणे. तर हे बघा, या गुळाच्या पाकाची अशी एक तार तयार होतीये म्हणजे आपला हा गुळांबा अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. आता लगेचच आपल्याला गॅस बंद करायचा आहे, याहून जास्त आपल्याला हा गुळांबा शिजवायचा नाही. तर याहून जास्त या गुळंब्याला तुम्ही जर शिजवलत तर तुमचा गुळाचा पाक पुढे जाऊ शकतो आणि तुमचा गुळांबा खूप चिवट किंवा चिकट होऊ शकतो. आणि आत्ता जरी तुम्हाला हा गुळांबा खूप पातळ वाटत असेल तरी तो थंड झाल्यावरती छान मिळून येतो, मी तुम्हाला पुढे दाखवेनच. आणि आता आपण गॅस बंद करूयात आणि या गुळंब्याला पूर्णपणे थंड करून घेऊ. तर इथे मी या गुळंब्याला पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता काय सुंदर असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. आणि आधी सांगितल्याप्रमाणे मघाशी मिश्रण बघा खूप पातळ होतं आणि आता ते थंड झाल्यावरती बघा कसं छान मिळून आलेलं आहे. आणि या कैऱ्यांच्या फोडींना बघा गुळाचा रंग काय सुरेख आलेला आहे. आणि या कैऱ्यांच्या फोडी बघा एकदम मौसूत अशा शिजलेल्या आहेत, अजिबात चिवट झालेल्या नाहीयेत. त्यामुळे मी गुळांबा बनवत असताना तुम्हाला जे टायमिंग आणि प्रमाण सांगितलेलं आहे ते नक्की नक्की फॉलो करा, कारण इथे मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितलेल्या आहेत त्यामुळे तुमचा गुळांबा अगदी वर्षभर टिकेल, फ्रीजच्या बाहेर देखील तो छान वर्षभर टिकेल, अजिबात त्याला बुरशी येणार नाही किंवा तुमचा गुळांबा खूप जास्त चिवट होणार नाही. आता या गुळंब्याला मी स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये भरून घेते आणि ज्या काकूंनी मला ऑर्डर दिली आहे त्या काकूंना मी हा गुळांबा नेऊन देते. तर आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की मी हा गुळांबा आधी पाण्यामध्ये शिजवला मग तो गुळामध्ये शिजवला, तर पाण्यामध्ये शिजवल्यामुळे, अ, गुळांब्याला बुरशी येईल, असं होईल तसं होईल, तर असं अजिबात होणार नाहीये, अजिबात काळजी करू नका. तर मी याच पद्धतीने बऱ्याच वेळा गुळांबा बनवलेला आहे. माझा गुळांबा अगदी वर्षभर टिकतो, त्याला अजिबात बुरशी येत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गुळांबा भरत असताना तो स्वच्छ काचेच्या बरणीत भरायचा आणि त्याला अजिबात पाण्याचा हात लागणार नाही याची काळजी घ्यायची. कारण काय होतं, कधी कधी ओला चमचा आपण बरणीमध्ये म्हणजे गुळांब्यामध्ये घातला जातो आणि त्या मॉइश्चरनी गुळांब्याला देखील बुरशी येऊ शकते. चला तर मग तुमच्या सगळ्यांशी छान गप्पा मारत मारत किंवा रेसिपी शेअर करत माझा गुळांबा देखील तयार झाला. तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छान नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.